मथुरा लॉन शेगाव येथे 7 जानेवारी रोजी महाराष्ट्र कृषी मार्केटिंग कर्मचारी संघटनेचा प्रमुख मागण्यांसाठी विभागीय मेळावा संपन्न झालाय. शेतीशी रक्ताची नाती जपणारी कृषी क्षेत्रातील कृषी मार्केटिंग कर्मचारी हे दिवस रात्र ऊन, वारा आणि पाऊस तसेच आपल्या परिवाराला दूर ठेवून आपल्या पोट भागण्याकरिता कंपनीसाठी झटत असतो. त्यामध्ये तो कंपनीच्या नफ्यासाठी, कृषी निविष्ठा विक्रेतेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत असतो. परंतु काम करीत असताना कृषी मार्केटिंग कर्मचाऱ्यांना पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. त्यांना आवश्यकता मोबदला मिळावा या प्रमुख मागणीसाठी या विभागीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या महाराष्ट्र कृषी मार्केटिंग कर्मचारी संघटनेचा विभागीय मेळावा मंगेश देशमुख, शेख मजर, निलेश पाटील, अमित बंड, राहुल मुंढे, प्रशांत सपकाळ, बाळकृष्ण हिवाळे, संजय देशमुख, वैभव डोंगरदिवे, प्रफुल्ल तोपुणे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.
काय? हो. नमस्कार. आज संपूर्ण विदर्भीय कृषी संघटना मेळावा इथं शेगाव येथे आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी शेतकऱ्यांसाठी तसेच कृषी विक्रेते, त्याचप्रमाणे कंपनीच्या नफ्यासाठी अहोरात्र झटणारे कृषी मार्केटिंग क्षेत्रातील कृषी कर्मचारी आज इथं या मेळाव्यासाठी जमलेले आहेत. आणि या मेळाव्यासाठी प्रमुख आपले जे मंगेश देशमुख सर आहेत, यांनी इथं पुढाकार घेतलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपल्या या कृषी कर्मचाऱ्यांसाठी आपल्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत.
नमस्कार, माझं नाव मंगेश बाजीराव देशमुख, राज्य संघटक म्हणून इथं मी आपल्या महाराष्ट्र कृषी मार्केटिंग कर्मचारीतर्फे इथं आयोजक म्हणून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ज्या काही कर्मचाऱ्यांवर राज्यभर आहे, गेल्या अनेक दिवसांपासून ज्या काही अडचणींचा सामना ते करतायत, वेगवेगळ्या कंपनींच्या मार्फत त्यांच्यावर अन्याय होतोय, त्याकरता वाचा फोडण्यासाठी गेल्या आपण बघतोय की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संघटना आहेत, मात्र आमच्या कुठल्याही प्रकारची संघटना नसल्यामुळे आमच्या ज्या काही कर्मचाऱ्यांची गळचेपी दरवर्षीप्रमाणे चालू आहे आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आता कुठेतरी निर्माण झालेला आहे. आणि त्याकरता का होईना वैतागून आम्ही सर्व कर्मचारी, महाराष्ट्राचे कर्मचारी असतील, सर्व आता एक होत आहोत आणि त्याच्यामार्फत महाराष्ट्र कृषी मार्केटिंग कर्मचारी ही संघटना स्थापन करत आहोत. येत्या काही दिवसात आता ही विभागीय मेळावा इथं आपण शेगावमध्ये या पुण्यभूमीमध्ये आपण पहिला विभागीय मेळावा इथं आयोजित केला आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात या मेळाव्याला सहकार्य लाभले. आमच्यासोबत इथं सर्व आमचे कर्मचारी आहेत आणि सगळ्यांनी ज्या प्रकारे सहकार्य या चळवळीला बिल्डअप करण्याकरता केलं, खूप महत्त्वाचं आहे. आणि आम्ही नक्की सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या मागण्या लोकशाहीच्या पद्धतीने कायद्याच्या कचाट्यात राहून या सर्व कंपन्यांना, या सर्व मुजोर कंपन्यांना त्यांचा माज आम्ही उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि जेणेकरून आमच्या ज्या काही कर्मचाऱ्यांवर अन्याय होतात, वेळोवेळी गॅप दिला जातो, त्यांना PFचे पैसे मिळत नाहीत किंवा बऱ्याचशा अशा अडचणी आहेत की त्याच्यामध्ये मेडिक्लेम ह्या गोष्टी दिल्या जात नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही लवकरात लवकर वाचा फोडणार असू. हा मेळावा आणि हे जे काही आंदोलन आहे हे राज्यव्यापी करून लवकरात लवकर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देऊ, ही आमची सर्वांची ताकद एक आहे आणि होणार आहे.
जय किसान,
जय कामगार, जय किसान,
जय कामगार.
तर महाराष्ट्र कृषी मार्केटिंग संघटनेमार्फत आज शेगाव येथे भव्य असा मेळावा आयोजित केला होता. यासाठी जे काही कृषी कर्मचारी संघटना जिथं कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्या इथं जवळपास 12 मागण्या आहेत. त्या मागणीसाठी इथं आज हे भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. तर मंगेश देशमुख आणि त्यांचे सहकारी इथं संपूर्ण इथं उपस्थित आहे. MCN news मराठीसाठी राहुल पाटील मुंडे, धन्यवाद.